श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या गुरुवारी आहे gurupushyamrutyog. या योगाच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी gurupushyamrutyog होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. gurupushyamrutyog फार क्वचितच बनतो. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनतो. साधकासाठी फायदेशीर gurupushyamrutyog. या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करतात. यामुळे लक्ष्मी मातेची कृपादृष्टी ही आपल्यावरती होत असते. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारे gurupushyamrutyog फार महत्त्वाचा आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी जर आपल्याला कामामध्ये यश मिळवायचे असेल तर आपल्याला आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा करायची आहे. यामुळे आपल्याला कुलदैवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. gurupushyamrutyog पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते, त्याच्या बढतीमुळे त्याचे जीवन सुरळीत चालत असते. तर आता या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला काही उपाय व सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच प्रत्येकाचाच प्रश्न असतो की घरामध्ये आर्थिक टंचाई आहे, तर ही आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. तसेच आता काहींकडे पैसा आहे पण सुख समाधान नाही, तर आपल्याला सुखी जीवन पाहिजे असेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती वातावरणामध्ये देखील शांतता असते, त्यामुळे आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. त्यामुळे अगदी रोज जर तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरतीच पूजा सेवा करण्याचा प्रयत्न करावा. आता या दिवशी आपण अंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे.
आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला एका झाडाचे मूळ घरी आणायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता ही जाणवणार नाही व आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती व समृद्धी येईल. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवीप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व देखील आहे. अशीच एक वनस्पती आहे केळी, जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवार व्रत पूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. प्राचीन काळापासून या वृक्षाची गुरुवारी पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. केळीच्या झाडाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता येत नाही असे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगण्यात आले आहे. केळीच्या झाडाचा प्रत्येक भाग हिंदू धर्मात पूजेसाठी वापरला जातो. त्याचा प्रत्येक भाग पवित्र आणि शुद्ध मानला जातो. त्याची वनस्पती, फळे आणि पाने पूजा आणि धार्मिक विधींसाठी वापरली जातात. तर आता आपल्याला या केळीच्या झाडाचेच मूळ घरी आणायचं आहे, पण त्या अगोदर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर 2 थेंब गंगाजल टाकावं. चिमूटभर हळद या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच आपण हे पाणी घेऊन जिथे पण केळीचे झाड असेल तिथे जायचं आहे. अगदी तुमच्या जवळ असेल किंवा लांब कुठे असेल तर तिथे गेला तरी पण चालेल. आता केळीच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपण केळीच्या झाडाजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा अशा प्रकारे प्रज्वलित करावा की आपल्यामुळे दुसऱ्या कोणालाही त्रास होणार नाही. अगदी त्या दिव्याची वात छोटी ठेवायची आहे. आता यानंतर या दिव्यामध्ये देखील आपण थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्या दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. आता हा जो काही दिवा आहे तो दिवा तुम्ही एखाद्या पानावरती ठेवू शकता. पानावरती अखंड तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा ठेवू शकता. आता त्यानंतर आपण या झाडाला आपण जे काही शुद्ध जल आणलं होतं ते शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण केळीच्या झाडाला प्रदक्षिणा करायची आहे. 11 प्रदक्षिणा किंवा 7 प्रदक्षिणा करू शकता. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर केळीच्या झाडाला हळदी कुंकू लावावं. केळीच्या झाडावर आपण आपलं डोकं टेकवायचं आहे. आपली इच्छा मनोकामना आपण केळीच्या झाडाला सांगायचं आहे आणि आपण केळीच्या झाडाचं मूळ घरी घेऊन जात आहोत आणि कोणत्या कारणासाठी आपण हे मूळ घरी घेऊन जात आहोत ते देखील सांगायचं आहे. मग तुमच्या घरामध्ये आर्थिक टंचाई असेल किंवा तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर त्यासाठी तुम्ही हे मूळ घेऊन जात असाल किंवा संतानप्राप्ती होत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आता यानंतर केळीच्या झाडाखाली आपण थोडीशी माती उकरायची आहे आणि तिचं सुकलेलं मूळ आपल्याला त्यातून काढायचं आहे. आता अगदी तिथे कडेला जर मूळ पडलेलं असेल एखादं तरी देखील तुम्ही ते मूळ घेतलं तरी पण चालेल. आता आपल्याला मूळ जास्त काही मोठं काढायचं नाही, अगदी आपल्या हाताच्या बोटा एवढं किंवा त्यापेक्षा बारीक असलं तरी पण चालेल. आपल्याला छोटंसं मूळ त्या झाडाचं काढायचं आहे.
त्यानंतर जेव्हा मूळ आपण आपल्या हातामध्ये घेतो तेव्हा आपण हे मूळ कशासाठी घेऊन जात आहोत ते परत एकदा तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आता त्यानंतर घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा ही फलदायी ठरत नाही. त्यामुळे आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण हे मूळ एका तामणामध्ये ठेवायचं आहे. आपण थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे आणि त्याने हे मूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर लाल कापड ठेवायचं आहे किंवा अगदी तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये हे मूळ ठेवू शकता. आता यानंतर प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. दिव्याखाली थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. दिव्याला देखील हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जे काही मूळ घेतलं होतं त्या मुळाला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याची देखील पूजा करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे, कारण की त्यामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे. त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केला आणि त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. तर आपल्याला भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. आता हा जप करून झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना परत तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. आता हे मूळ आपण तिथंच राहून द्यायचं आहे. अगदी अर्धा तास किंवा 1 तास तुम्ही भगवान विष्णूंसमोर ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर माता लक्ष्मीचा मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तिथे ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपण हे मूळ बांधायचं आहे. आता अर्धा तास किंवा 1 तासाने किंवा अगदी सकाळी उपाय केला असेल तर संध्याकाळी तुम्ही जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा ते मूळ तिथून उचलायचं आहे आणि आपण आपल्या तिजोरीमध्ये हे मूळ ठेवायचं आहे. तुम्ही जिथे पण पैसे ठेवता तिथे हे मूळ ठेवायचं आहे किंवा अगदी महिलांनी त्यांच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये जरी हे मूळ ठेवलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या पैशांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात, आर्थिक टंचाई ही दूर होत असते आणि वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे ही संधी आपण चुकवू नका. या योगामध्ये जे काही कामे आपण करू त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. आता हे मूळ आपण संध्याकाळी ठेवल्यानंतर आता हे मूळ किती दिवस ठेवायचं, तर जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही किंवा अगदी पुढच्या गुरुपुष्यामृतपर्यंत तुम्ही जर हे मूळ आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवलं तर आपल्या पैशांच्या सर्व समस्या नक्कीच सुटतील. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.